ऊस वाहतूक ट्रॅक्टरच्या धडकेत महिला जागीच ठार. गळतगा भीमापूरवाडी मार्गावरील घटना. बेडकिहाळ मार्गावरील गळतगा भीमापूरवाडी मार्गावर ऊस वाहतूक ट्रॅक्टरच्या धडकेत ऊस मजूर महिला जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 18 रोजी सायंकाळी 4:30च्या दरम्यान घडली. सौ अनिता गोवर्धन मगर असे त्या दुर्दैवी मृत महिलेचे नाव असून बीड जिल्ह्यातील हिरवाडी येथील ती रहिवासी आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, गोवर्धन असरुबा मगर व त्यांची पत्नी अनिता गोवर्धन मगर हे गुरुदत्त साखर कारखान्यासाठी कल्लोळ येथे ऊस तोड करत होते. सायंकाळी 4 वाजता बेडकिहाळ मार्गी ते आपल्या MH 10 Y 4431 या क्रमांकाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून हलसिद्धनाथ साखर कारखान्यासाठी ऊसतोड करणाऱ्या आपल्या मुली व जावई यास भेटण्यास जात होते. या दरम्यान बेडकिहाळ कारखान्याला ऊस वाहतूक करणारा MH 9 CT 6614 या क्रमांकाचे ट्रॅक्टर गळतगा भीमापूरवाडी मार्गावर ऊस वाहतूक करत असताना देखील ओव्हरटेक करत असताना समोर निप्पाणीकडे जात असताना मगर दाम्पत्याला मागील बाजूला ट्रॉली धडक दिल्याने त्यांचा तोल गेला आणि मागे बसलेल्या अनिता मगर हिचे डोके भरलेल्या ऊसाच्या ट्रॉली खालच्या चाकात सापडल्याने डोक्याचा चेंदामेंदा झाल्याने सदर महिला जागीच ठार झाली आहे. घटनास्थळावरून ट्रॅक्टर चालक फरार झाला आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस अधिकारी भेट देऊन पाहणी केली. यावेळी अपघात पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.